श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर मंडळी, मी तुम्हाला एक मंत्र सांगणार आहे. त्या मंत्रात इतकी शक्ती आहे की कोणालाही न सांगता हा मंत्र तुमच्या इच्छा सहज पूर्ण करू शकतो. तुम्ही स्वामींना जे काही मागाल ते स्वामी तुम्हाला देणार आहेत. तुम्हाला जे काही हवे असेल, तुमची जी काही कठीणातील कठीण इच्छा असेल ती स्वामी नक्की पूर्ण करणारच. हा मंत्र म्हणावयास अतिशय सोपा पण अतिशय शक्तिशाली सुद्धा आहे. तुमच्याकडे इतके धन येईल की तुम्ही करोडपती बनाल. तुमचे सर्व कर्ज त्वरित नष्ट होईल. तुमच्या खिशात पैशाची खणखण राहील. हातामध्ये पैसा येईल आणि तो वाढू देखील लागेल. हळूहळू तुमच्याकडे पैशाची वृद्धी होईल. या मंत्राने इतके धन आकर्षित होईल की तुम्हाला जन्मभर कष्ट करण्याची गरज लागणार नाही. विश्वास नसेल तर एकदा संपूर्ण मनोभावे हा मंत्र ऐकून तर पहा. हा मंत्र ऐकल्यानंतर तुम्हाला हवे तितके धन प्राप्त होईल. हा मंत्र दैवी शक्तींनी भरलेला मंत्र आहे. हा मंत्र थेट स्वामी समर्थांच्या चरणाहून आलेला आशीर्वाद तुमच्यापर्यंत या मंत्राद्वारे आलेला आहे. हा मंत्र ऐकल्यानंतर तुमचे मन स्थिर होईल. अस्थिर मनाला एक विलक्षण शांतता लाभेल. अनेक भक्तांनी या मंत्राचा चमत्कार पाहिला आहे. या मंत्रामुळे ते करोडपती होऊन श्रीमंत झाले आहेत आणि सुखासमाधानाने त्यांचे जीवन व्यतीत करीत आहेत. अचानक त्यांचे कर्ज कमी होऊ लागले आहे आणि त्यांना कळले सुद्धा नाही. अतिशय कष्ट केल्यानंतर, रात्रीचा दिवस आणि दिवसाची रात्र केल्यानंतर आपल्याला थोडाफार पैसा मिळतो. परंतु आपण जर या जादुई मंत्राचे श्रवण केले पूर्ण भक्तिभावाने तर आपल्या कष्टाला अध्यात्माची जोड मिळेल आणि आपण दिनदुनी आणि रात चौगुनी तरक्की करू, प्रगती करू आणि आपण यशाचे शिखर गाठू. मंडळी, पैसा नसला तर आपल्याला समाजामध्ये अनेक अपमानाला सामोरे जावे लागते. ज्याच्याकडे पैसा आहे तो राजा समजला जातो, त्याला सर्वजण मान किंमत देतात, परंतु गरिबाला कोणीही विचारत नाही. आणि म्हणूनच तुम्हाला जर गरीब राहायचे नसेल, श्रीमंत बनायचे असेल तर बाकी काही कष्ट करायची गरज नाही, मोठमोठे व्रतवैकल्य करायची गरज नाही. फक्त हा मंत्र तुम्ही संपूर्ण मनोभावे ऐकून तर बघा, पहा चमत्कार. तुमचे जीवन एका अतिशय विलक्षण चांगल्या मार्गावर जाऊन पोहोचेल, जिथे फक्त सुख, शांती आणि समाधान असेल आणि भरपूर पैसा असेल, जेणेकरून तुम्हाला कसलाही अपमान सहन करावा लागणार नाही. तुमच्या मुलाबाळांना चांगला आशीर्वाद मिळेल, त्यांची प्रगती होईल, त्यांची दिनदुनी रात चौगुनी तरक्की होईल, प्रगती होईल आणि ते त्याचे सुख तुम्हाला लाभेल. मंडळी, जर आपली मुलं सुखी असतील, मुलं बाळं सुखी असतील तर आपणही सुखी समाधानी असतो. आणि म्हणूनच जास्त काही करायचे नाही, फक्त हा मंत्र संपूर्ण ऐकायचा आणि पहा चारही दिशांनी तुमच्याकडे धन आकर्षित होईल. तुम्ही श्रीमंत बनाल, करोडपती बनाल. तुमच्या डोक्यावरच्या कर्जाचे ओझे अचानक कमी झाल्यासारखे वाटेल आणि तुम्ही आनंदी राहाल, शांत स्थिर मन होईल. इतके सारे फायदे फक्त एक हा मंत्र ऐकल्याने होणार असेल तर यात काही कष्टही नाही. आणि बघा, झाला तर फायदाच होईल, तोटा तर काहीच नाही. तर मंडळी, हा स्वामीमय व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. मंडळी, चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे आणि व्हिडिओला लाईक देखील करायचे आहे. मंडळी, हा मंत्र मोबाईलवर लावायचा आहे. डोळे घट्ट मिटून घ्यायचे आहेत. डोळ्यांसमोर स्वामींची मूर्ती आणायची आहे आणि स्वामींना प्रार्थना करायची आहे. हे स्वामी महाराजा, माझे हे संकट दूर कर, माझी ही इच्छा पूर्ण कर, माझे कुटुंब सुखासमाधानाने राहू देत. मंडळी, स्वामी हे भक्तवत्सल आहेत. ते भक्तांवर खूप प्रेम करतात. त्यांनी आपल्या भक्तांना बाळ मानलेले आहे आणि आई बाळाची इच्छा तर पूर्ण करणारच. त्यामुळे स्वामी तुम्हाला नक्कीच मदत करतील. मंडळी, एवढं सगळं करायला अर्धा मिनिट खूप झाला आणि एवढा वेळ तर तुमच्याकडे असेलच. बाकीचा सर्व व्हिडिओ तुम्ही मोबाईलवर सोडून द्या, तो त्याची पॉझिटिव्हिटी पसरवत राहील. तुम्ही दैनंदिनी कामं करता करता त्या मंत्राचे श्रवण करा आणि मनातल्या मनात जप देखील करा, फायदा नक्कीच होईल. तर पाहूया तो शक्तिशाली रहस्यमय मंत्र काय आहे. तो मंत्र असा आहे. ओम श्री कामधेनुरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री कामधेनुरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री कामधेनुरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री कामधेनुरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः.
ओम श्री कामधेनुरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री कामधेनुरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री कामधेनुरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री कामधेनुरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री कामधेनुरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री कामधेनुरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री कामधेनुरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री कामधेनुरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री कामधेनुरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री कामधेनुरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री कामधेनुरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री कामधेनुरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री कामधेनुरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री कामधेनुरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री कामधेनुरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री कामधेनुरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री कामधेनुरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री कामधेनुरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री कामधेनुरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री कामधेनुरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री कामधेनुरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री कामधेनुरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः.
ओम श्री कामधेनुरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री कामधेनुरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री कामधेनुरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री कामधेनुरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री कामधेनुरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री कामधेनुरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री कामधेनुरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री कामधेनुरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री कामधेनुरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री कामधेनुरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री कामधेनुरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री कामधेनुरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री कामधेनुरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री कामधेनुरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री कामधेनुरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री कामधेनुरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री कामधेनुरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री कामधेनुरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री कामधेनुरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री कामधेनुरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री कामधेनुरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री कामधेनुरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री कामधेनुरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री कामधेनुरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः.
ओम श्री कामधेनुरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री कामधेनुरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री कामधेनुरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री कामधेनुरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री कामधेनुरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री कामधेनुरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री कामधेनुरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री कामधेनुरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री कामधेनुरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री कामधेनुरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री कामधेनुरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री कामधेनुरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री कामधेनुरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री कामधेनुरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री कामधेनुरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री कामधेनुरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री कामधेनुरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री कामधेनुरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री कामधेनुरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री कामधेनुरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री कामधेनुरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री कामधेनुरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री कामधेनुरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री कामधेनुरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः.
ओम श्री कामधेनुरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री कामधेनुरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री कामधेनुरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री कामधेनुरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री कामधेनुरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री कामधेनुरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री कामधेनुरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री कामधेनुरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री कामधेनुरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री कामधेनुरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री कामधेनुरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री कामधेनुरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री कामधेनुरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री कामधेनुरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री कामधेनुरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री कामधेनुरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री कामधेनुरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री कामधेनुरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री कामधेनुरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री कामधेनुरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री कामधेनुरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री कामधेनुरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री कामधेनुरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री कामधेनुरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः.
ओम श्री कामधेनुरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री कामधेनुरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री कामधेनुरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री कामधेनुरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री कामधेनुरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री कामधेनुरूपाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः.